सांगली जिल्ह्यातील विधवा महिला आणि बांधकाम कामगार यांच्या न्याय्य हक्कांसाठी एकोणीस मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गाडीसमोर आडवं पडणार असल्याचा इशारा कॉम्रेड शंकर पुजारी यांनी दिलाय. एकोणीस मे रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. परंतु बांधकाम कामगारांच्या संदर्भात सर्व कायदे धाब्यावर बसवून जिल्ह्यातील एकवीस हजार कामगारांना त्यांना मिळणाऱ्या हक्कांपासून वंचित ठेवलं आहे. मागील दोन वर्षांमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये ज्या बांधकाम कामगारांनी कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी केली आहे अशा पन्नासपेक्षा जास्त कामगारांचा मृत्यू झालेला आहे. त्यातील दहा कामगारांच्या विधवा महिलांना नियमानुसार अजूनही अंत्यविधीची दहा हजार रुपये रक्कमसुद्धा मंडळानं दिलेली नाही. इतकंच नव्हे तर या पन्नास महिलांना ऑगस्ट दोन हजार सोळापासून आजपर्यंत दरमहा प्रत्येकी दोन रुपये आर्थिक सहाय्य देण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळं या महिलांना सध्या उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळं विधवा कामगारांना व बांधकाम कामगारांना मुख्यमंत्री यांच्या गाडीच्या आडवं पडण्याशिवाय काहीही मार्ग उरलेला नाही. बांधकाम कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी व बांधकाम कामगारांच्या विधवा महिलांच्या वरील वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड शंकर पुजारी यांनी दिली आहे.
या एकवीस हजारापैकी दहा हजार कामगारांनी लाभ मिळण्यासाठी जे विविध अर्ज केले आहेत, त्यांच्या मुलांची शिष्यवृत्ती आहे, बाळंतपणाच्या रजेचा आहे, त्याच्यानंतर लग्नासाठी जे तीस हजार रुपये त्यांनी देऊ केले आहेत तो अर्ज आहे, तर यातले सगळे अर्ज त्यांनी आजपर्यंत मंजूर करून सुद्धा त्याचे अजिबात लाभ दिलेले नाही. आणि विशेषतः ज्या बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या कुटुंबावर तर दुर्धर प्रसंग ओढ ओढवलेला आहे. असे पन्नास कामगारांच्या ज्या विधवा महिला आहेत त्यातल्या दहा कामगारांना त्यांनी अंत्यविधीची रक्कम सुद्धा पाच हजारची दिलेली नाही. इतकंच नव्हे तर त्यांनी ऑगस्ट महिन्यापासून त्यांना जी या विधवा महिलांना पाच वर्षे जी महिन्याला दोन हजार रुपये द्यायचे आहेत ते या पन्नास महिलांना एकाही स्त्रीला त्यांनी हे पैसे दिलेले नाहीत. त्याचबरोबर त्यांनी कल्याणकारी मंडळाने असा ठराव केलेला आहे की कामगाराचा मृत्यू झाला तर त्यांच्या वारसांना दोन लाख रुपये द्यायचे, तर एकाही स्त्रीला त्यांनी दोन लाख रुपये दिलेले नाही. आणि हा सर्व अन्याय सुरू असल्यामुळे एकोणीस तारखेला मुख्यमंत्री सांगली येत आहेत आणि ते सांगली जिल्ह्याचं जे कोर्ट आहे, न्यायालय आहे, जिल्हा न्यायालय, त्याचं उद्घाटन करणार आहेत.